नमो बुद्धाय. जय भीम. विश्वनमो भगवान बुद्ध. आज बौद्ध महासभेचे बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर या महामानवास त्रिवंदन करतो. आज आपण लाईव्ह आलेलो आहोत दीक्षाभूमी नागपूर या ठिकाणी, ज्या ठिकाणी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला 69 वर्षाच्या पूर्वी बौद्ध धर्माची दीक्षा दिलेली आहे. ते क्षण आपण बघत आहोत. दीक्षाभूमी नागपूर. बघा, फार श्रद्धेनं या ठिकाणी लोक येत आहेत. बघा.
हो, गौतम.
चला, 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 इकडे चला. अरे, अरे, अरे. हो, तसंच आहे ते. तसं लोटू नका ना तुम्ही. विहारात आले मी, विहारात. याच्यासाठी विहारात आले काय? याच्यासाठी विहारात आले काय?
शांत बिलकुल.
शांततेने जा ना जरा. बौद्ध धम्मी आहे ना तुम्ही? दर्शन वंदन तर करता येत नाही, पुरं केले नाही अजून. कल्लाच करून आले. चला. लाईव्ह सुरू आहे, हा? लाईव्ह आहे. लाईव्ह. हे समता सैनिक दलाचे सैनिक आहेत. दरवर्षी हे या ठिकाणी येत असतात आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करत असतात दीक्षाभूमीवरती. आणि भारतीय बौद्ध महासभेचे निष्ठावान कार्यकर्ते आहेत. ते सतत या ठिकाणी येऊन बोधिसत्वांना सलामी देत असतात. हे अस्थिकलश, अस्थिकलश. काढा, काढा, फोटो काढा. काही फोटो काढण्यासाठी हे ज्या बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या खांद्याला खांदा लावून ज्या त्यागमूर्ती रमाईनं एवढे मोठे कष्ट सहन करून आम्हाला या ठिकाणी ज्या बोधिसत्वांनी या गुलामीतून मुक्त केलं, मानव म्हणून जगण्याकरता बौद्ध धम्म दिलेला आहे, त्या अशा महान अशा त्यागमूर्ती तुमच्या आमच्या सर्वांच्या आई माता रमाई त्यांचं या ठिकाणी दीक्षाभूमीवरती पुतळा आहे, त्यांची ही मूर्ती आहे. त्यांचं फार आपल्यासाठी मोलाचं योगदान आहे. अशा आमच्या आई माता रमाई. हे बघा, हे इकडे हे स्तूप आहे. स्तूप आहे.
बघा, ते भंतेजी आहेत बघा, भंतेजी आहेत भंतेजी
दादा
समुदाय.
का बरं म्हणते धागा बांधून राहिले की तुम्ही म्हणता की तुम्ही धाग्याच धागा बांधत जाऊ.
लाईव्ह आहो आपण आता, लाईव्ह लाईव्ह आहो.
बांधून
भंतेजी धागे बांधतात, परंतु भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये धागा दोरा आणि गंडामध्ये हा धम्म नाही आहे.
मग पारा बांधून राहिले की मध्ये ते दीक्षा भूमीमध्ये बांधून राहिले.
हा, ते पैसे कमवण्याचं एक माध्यम करत आहेत भंतेजी.
हा,
हा, पैसे कमवत आहेत ते.
म्हणून म्हटलं मग त्याचा फोटो घ्या बरं.
हा, त्याचाच फोटो घेऊ आपण आता.
याचा
भंतेजी, भंतेजी वंदामी. धम्म का धाग्या दोऱ्यात आहे का? धाग्या दोऱ्यामध्ये धम्म आहे का सांगा बघू आम्हाला, उत्तर द्या. आमच्या महिला म्हणतात इथं भंतेजी धागा बांधत आहेत, द्या उत्तर. लाईव्ह आहे, द्या उत्तर. असं करताय का तुम्ही? धम्म संस्कारामध्ये भेसळ होते या ठिकाणी, आपण समजून घ्या. बाबासाहेबांनी दिलेला धम्म आहे.
10-10 रुपये दान.
लाईव्ह आहे ना व्हिडिओ, मग कसे असं नाही करायला पाहिजे ना, यांना इतर समाजामध्ये अपप्रचार होतोय.
नाही चालू आहे ना. मग तेच तर म्हटलं आम्हाला आम्हाला बांधू देत नाही धागा.
कुठल्याच संस्थेचे बांधू देत नाहीत भंतेजी, कारण की
कुठल्या संस्थेत बांधू देत नाही धागा. मग भलती लोक बांधतात, मग आम्हाला उपाशी करायला विचार पडतो ना, बांधा की नाही बांधा, बांधा की नाही बांधा.
काय उपाशी का बांधतात बांधत म्हणतात आम्हाला. सोबत आलेले का धागा सीन बांधतात मग. हे बुद्धाच्या काळापासून आहे.
आता हे लाईव्ह चालू आहे.
ते बौद्ध महासभेचे लोक.
भंतेजी काय आहे मी सांगतो, तुम्ही आमचे धम्मगुरू आहात.